नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. तालुका पोलिसांची कारवाई, हरणमाळ येथील अवैध दारू हात भट्ट्या केल्या उद्ध्वस्त. धुळे तालुका पोलिसांनी अवैध दारू विक्री आणि निर्मिती करणाऱ्यांवर मोठी कारवाई करत कुडते आणि हरणमाळ परिसरात धाड टाकून तीन अवैध दारू हात भट्ट्या उद्ध्वस्त केल्या. परिवीक्षाधीन पोलीस उप अधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केलेली असून यात जवळपास एक लाख रुपये किमतीचा दारू, रसायन आणि साहित्य जप्त करून नष्ट करण्यात आलेले आहे. धुळे तालुका पोलीस ठाण्यात नुकतेच रुजू झालेले पोलीस उप अधीक्षक सागर देशमुख यांना वरिष्ठांनी अवैध धंद्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते. त्यानुसार पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत ढिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बंबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करण्यात आले. या पथकाने कुडते शिवारातील धनगरे डाब परिसरात वाल्मिक भाऊराव सोनवणे आणि देवसिंग सुरमल मोरे यांनी लावलेल्या दोन दारू हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या. तसेच हरणमाळ गावाच्या शिवारात विजयानंद देवानंद उफाडे यांनी लावलेली दारू हात भट्टी देखील पोलिसांनी उद्ध्वस्त केली आहे.
नमस्कार, मी professional D Y S P Sagar Deshmukh, Dhule taluka police station incharge. अ, धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही ठिकाणी अवैध पद्धतीने गावठी हातभट्टीची दारू बनवली जाते अशी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती. यानुसार मी अ, धुळे पोलीस अधीक्षक अ, माननीय श्री श्रीकांत धिवरे, त्याच पद्धतीने ॲडिशनल एस पी श्री किशोर काळे, त्या पद्ध त्याच पद्धतीने एस डी पी ओ मामळे साहेबांना ही माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या कारवाईंना सुरुवात केली. त्यामध्ये सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कुथळे या गावामध्ये छापा मारला. त्याचप्रमाणे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हरणमाळ या गावी आम्ही छापे मारले. त्यानुसार तेथे चालू असलेल्या हातभट्ट्यांना उद्ध्वस्त करण्यात आले आणि तेथील आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती पुढील कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. अशा एकूण एक लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही नष्ट केलेला आहे आणि पुढील या संबंधित कारवाई सुरू आहे. धन्यवाद.